मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओज पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप सारा आनंद घेताल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला अनेक रोज वेगवेगळे वळणं येत आहेत, रोज वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि हे प्रकरण आणखीनच गोत्यात जाण्याचा एक वेगळाच विषय होऊन जातोय. पण मित्रांनो, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय तुमच्या लक्षात आलेला आहे. मित्रांनो, खरं तर गोपीनाथ मुंडे साहेब हे अत्यंत सगळ्यांचं आदरस्थान होतं. त्यांना बीजेपीची सुद्धा लोक मानायची, का तर ते बीजेपीचे होतेच. त्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळ्यांची, सगळ्या पक्षाची लोक मानायची, कारण ते माणूस म्हणून रॉयल, रिअल आणि त्या एका व्यवस्थेला धरून चालणारे होते. म्हणून गोपीनाथराव मुंडे साहेब ज्या दिवशी आपल्या सर्वांना सोडून गेले त्या दिवशी इतका जनसागर लोटला होता आणि इतक्या लोकांच्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त अश्रूच होते. पण त्याच गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही चाललंय ते अत्यंत आणि किती भयानक आहे हे आपण रोज टीव्हीवरती इकडे तिकडे पाहतच असतो, सोशल मीडियावरती अनेक ठिकाणी पाहत असतो. पण त्यांच्याच कन्या म्हणजेच पंकजाताई गोपीनाथराव मुंडे म्हणजेच पालवे, पंकजा पालवे आणि पंकजा मुंडे. पालवे हे त्यांच्या सासरचं नाव आहे आणि मुंडे हे त्यांच्या माहेरचं नाव आहे. खरं तर पंकजा मुंडेंचा दोन हजार एकोणीसला झालेला परळीतनं पराभव, त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला झालेला बीडमधला त्यांचा खासदारकीचा सुद्धा पराभव हेच सांगून गेला की पंकजा मुंडेंचं त्यांचं राजकारण हे आता मर्यादित झालेलं आहे. परंतु त्यांना पुन्हा विधान परिषदेवरती घेतलं आणि सध्या त्या महाराष्ट्रातल्या पर्यावरण मंत्री आहेत, पर्यावरण पर्यटन मंत्री या महाराष्ट्रातल्या त्या आहेत. त्या बीड जिल्ह्यातल्या कॅबिनेट मंत्री आहेत, कदाचित उद्याच्या त्या पालकमंत्री सुद्धा असू शकतात. परंतु त्यांची आज एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पंकजा मुंडेंनी काही मुद्दे मांडले. काही मुद्दे ऐकून असं वाटलं की नक्की पंकजाताईंना याच्यातून सांगायचंय काय, त्यांना याच्यातून मांडायचंय काय, हे बघून खरंच खूप काही गोष्टी वाईट वाटल्या. पंकजा मुंडेंचं असं म्हणणं होतं की संतोष देशमुख हा माझा कार्यकर्ता होता. ताई, जर संतोष देशमुख तुमचा कार्यकर्ता होता तर संतोष देशमुखच्या उंबऱ्यापर्यंत तुम्ही अजूनपर्यंत का गेलेला नाही, हा प्रश्न आहे तुम्हाला. संतोष देशमुख तर तुमचा कार्यकर्ता होता असं तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय. तो बीजेपीचा माणूस होता, तो तिथला बूथ प्रमुख होता, तो केजमधल्या नमिता मुंदडा यांचा सुद्धा जवळचा कार्यकर्ता होता. पण तुम्ही बीजेपीची लोक सुरेश धस वगळता, सुरेश धस पण जातात म्हणजे त्यांना मुंडेंवरती राग आहे, धनंजय मुंडेंना कसं राजकारणातून उठवता येतील यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण ॲज अ तिथल्या कॅबिनेट मिनिस्टर म्हणून तुमची ओळख आहे, पंकजा मुंडेताई रोज कॅमेरासमोर येण्याची गरज नाहीच आहे, नाहीच आहे मुळीत. ते तुमचं म्हणणं पटलं की रोज कॅमेरासमोर येऊन काय सांगायचं, पण त्या प्रकरणाचा फॉलोअप घेणं हे तुमचं काम नाही का? का धनुभाऊ तुमचा भाऊ आहे म्हणून, वाल्मिक कराड तुमच्या जवळचे आहेत म्हणून त्यांची बाजू घेताय किंवा त्यांना मूकसंमती देताय? कुठल्याही प्रकारे तुम्ही आजपर्यंत धनंजय देशमुख यांच्या उंबऱ्यापर्यंत सुद्धा गेलेले नाही. काय गेलेले नाही? व्हिडिओ कॉलवरती काय म्हणे बोलणं चालू तुमचा व्हिडिओ कॉल? इथं शरद पवार येऊन गेले, अजित पवार येऊन गेले, त्याच्यानंतर बाकीचे कितीतरी मोठमोठे मंत्री त्या ठिकाणी येऊन गेले. सूर्य जो संजय शिरसाट, उदय सामंत, शिवसेनेची लोक येऊन गेली. हे पण कॅबिनेट मिनिस्टरच आहेत, जशा तुम्ही आहात तशा. कदाचित तुमच्यापेक्षा मोठी खाती त्यांना दिलीत, परंतु ते सुद्धा त्या ठिकाणी आले, भेट देऊन गेले. पण पंकजाताई तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन गेला नाही, याला काय म्हणायचं? हे कोणतं राजकारण आहे? ठीक आहे, बाकी तुमची सहानुभूती, बाकीच्या गोष्टी ठीक आहेत की बाबा बाकीचे राजकारण करत असतील, करतील ते राजकारण, नो प्रॉब्लेम. पण तुम्ही फक्त हाच विषय जर एखाद्या तुमच्या समाजातील लोकांसोबत झाला असता तर त्याचं त्याचं भांडवल तुम्ही केलं असतं का नाही, किंवा त्याच्यापर्यंत उंबऱ्यापर्यंत तुम्ही पोचला असता का नाही, हा सुद्धा प्रश्नच आहे ना. मुळात इथं जात धर्म हा विषयच नाही. वंजारी मराठा ही खरंच जातीवाद कोणी केलाच नाही पाहिजे. पण आज देशमुख हा एक मराठा आहे, देशमुख हा एक मराठा आहे आणि मारणारा वंजारी आहे. त्याच्यामुळं तुमची पावलं ना धनुभाऊ तिथवर गेले. तुम्ही दोघंही त्या ठिकाणचे कॅबिनेट मिनिस्टर आहात आणि तुमचं आद्य कर्तव्य येते की त्या पीडित कुटुंबाला जाऊन भेटणं, त्यांची त्यांना सांगणं की बाबा तुम्हाला न्याय मिळेल. जर तुम्ही एक दोनदा गेला तिथं भेटलात, त्यांनाही वाटेल की आपल्यासोबत ही लोक आहेत. पण जी सापडतात लोक ही सगळे तुमचे कार्यकर्ते, तुमच्या जवळची माणसं, ही सगळी गुन्हेगार लोक. आणि तुम्ही ताई बोलताय की तो माझा जवळचा कार्यकर्ता होता, मग त्याची भेट का नाही घेतली अजून? हा प्रश्न आहेच ना. आणि माझा स्वभाव नाही, तुमच्या स्वभावाचा याचा कुठेच काहीच संबंध नाही. स्वभाव तुमचा आहे नाही माहीत नाही, परंतु ॲज अ कॅबिनेट मिनिस्टर तुम्ही राज्याच्या मंत्रिमंडळातल्या एक मिनिस्टर आहात आणि हे तुमच्या जिल्ह्यातलं प्रकरण आहे. बरं, हे प्रकरण हा काय साधा खून नाही. ठीक आहे, साध्या खुनाला तुम्ही आला नाही आला नो प्रॉब्लेम, पण जो ज्या पद्धतीनं हा निर्घृण खून करण्यात आलाय ना, ही पद्धत इतकी चुकीची आहे, पद्धत इतकी निर्घृण आहे. ते म्हणतात की व्यवहार पण निर्घृण नाही पाहिजे. मूळ व्यवहार निर्गुण बिरगुण हा नंतरची गोष्ट आहे. या इतक्या मोठ्या शब्दांची इथं गरज नाही. इथं गरज आहे फक्त संतोष देशमुख या तुमच्याच कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्याची.
ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणताय देवेंद्र फडणवीस सतत त्यांचं काम करतायत, अहो काम करतायत ते, पण त्यांना काय फक्त बीड जिल्ह्याचेच फक्त नाहीये, अख्खा महाराष्ट्र सांभाळायचा आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत. इथं छत्तीस जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये, मुंबई, पुणे, खूप क्राईम आहे महाराष्ट्रामध्ये. त्या सगळ्याचे ते होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री आहेत. ते एकटे बीड जिल्ह्याचे नाहीत. पण बीड जिल्ह्याचे तुम्ही कदाचित पालकमंत्री असू शकता, तुम्ही तिथले कॅबिनेट मिनिस्टर झालाय, पण तुम्ही त्या पीडित कुटुंबापर्यंत आजपर्यंत भेट घेतलेली नाही. ठीक आहे, भेटही घेतलेली नाही, पण तुम्ही त्याच्यामध्ये पुढाकार देखील घेतलेला नाही की आरोपींना पकडलं पाहिजे, वाल्मिक कराड असेल, इतर आरोपींना फाशी झाली पाहिजे, हे पण तुमचे स्टँड नाहीत. मग का लोक तुमच्यावरती, का लोकांचा तुमच्यावरती रोष येणार नाही? का लोक तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही जातीवाद करताय? का लोक म्हणणार नाही तुम्ही तुमचे लोक वाचवण्याचा प्रयत्न करताय? उद्या हीच परिस्थिती जरी वंजारी समाजातल्या लोकांची जरी झाली तरी त्यांच्याबद्दलही इतक्याच क्रूरतेनं असा जर कोणाचा खून झालाच, होऊच नाही कधी, पण जर झालाच तर अशीच स्टँड घेणारी ही सगळी माणसं असली पाहिजेत. त्याच्यामुळं ताईंना माझी नम्र विनंती की तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहात, त्याच्यामुळं तुम्हाला तिथं जाणं भाग आहे, कारण तो तुमच्या जिल्ह्यातला प्रश्न आहे, जिल्ह्यातली घटना आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथं जा. कॅमेरासमोर बोलला नाही तरी चालेल, त्यांच्या कुटुंबाला काय आर्थिक मदत हवी असेल तर ती करा, एवढीच इच्छा. तुमचं काय म्हणणं आहे? पंकजा मुंडेंचं हे शब्द तुम्हाला पटलेत? जर तुमचं हो नाही असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.